नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. राज्यभरातील चार लाख कंत्राटदार सध्या संपावर जाण्याच्या तयारीत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंधारण विभाग, ग्रामविकास विभाग आणि नगर विकास विभाग यांनी मंजूर केलेली कंत्राटदारांनी कामं पूर्ण करून त्यांची देयकं त्या त्या विभागाकडे टाकली आहेत. मात्र या विभागांकडे निधी नसल्यामुळे या सर्व विभागांचा मिळून जवळपास एकोणनव्वद हजार कोटी रुपये कंत्राटदारांचे थकीत आहेत. यामुळे कंत्राटदार वैतागले असून त्यांनी यापुढे सरकारी कामे न करण्याचा म्हणजे संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भात आज त्यांची बैठक होत आहे. या बैठकीत तो निर्णय होईल. मात्र ठेकेदारांवर ही वेळ कशामुळे आली याचा विचार करायला गेलो तर आपल्याला एक शेतकरी आणि सोन्याचं अंड देणारी कोंबडी या गोष्टीची आठवण येते. म्हणजे त्या शेतकऱ्याला ती कोंबडी प्रामाणिकपणे रोज एक सोन्याचं अंड देत होती आणि तो शेतकरी त्यामुळे सुखाने जगत होता. परंतु त्याचा हव्यास तेवढ्यावर थांबला नाही आणि त्याला अधिक अंड मिळवण्याची घाई झाली आणि त्यातून त्याने कोंबडीच्या पोटामध्ये खूप अंडी असावीत, त्यातून ते एकच आपल्याला देत आहे, आपण ही सगळी अंडी एकाच वेळेस मिळवली तर आपला किती फायदा होईल या कल्पनेतून तो कोंबडी मारून टाकतो. तसंच सरकारी यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांनी त्यांना सोन्याचं अंड देणारी ठेकेदार नावाची कोंबडी मारणी घातली आहे असं सध्या महाराष्ट्रातलं चित्र आहे. याची सुरुवात तशी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून झाली. सरकारी नियमानुसार कोणत्या विभागाला अर्थसंकल्पामध्ये मंजूर करण्यात आलेल्या निधीच्या मर्यादेत राहूनच त्यांनी कामांचे आराखडे तयार करायचे असतात आणि त्या कामांना प्रशासकीय मान्यता द्यायची असतात. म्हणजे एखाद्या विभागाला शंभर रुपये निधी मंजूर झाला असेल तर त्या शंभर रुपयाच्या मर्यादेत राहूनच काम मंजूर करायची. परंतु शंभर रुपयाच्या निधीतून काम मंजूर करत असताना त्यातून आपल्याला मिळणारी रक्कम ही तुटपुंजी आहे असं त्यांना जाणवू लागलं असावं. त्यामुळे त्यांनी शंभर रुपयाच्या रकमेतून पाचशे रुपयाची कामं कशी देता येईल यावर लक्ष केंद्रित केलं. परिणाम असा झाला की सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट हे आठ ते दहा हजार कोटी असेल तर त्यातून पंचवीस ते तीस हजार कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आल्या. ही कामं ठेकेदारांनी पूर्ण केल्यानंतर ती देयकं जेव्हा त्या कार्यालयात टाकली जातात तेव्हा ठेकेदारांना प्रत्येक तीन माहीला केवळ दहा टक्के रक्कम मिळते. म्हणजे एखाद्या ठेकेदाराने शंभर रुपयाचं काम पूर्ण केलं असेल तर त्या शंभर रुपयापैकी त्याला प्रत्येक तीन महिन्याला दहा रुपये मिळतात, म्हणजे एका वर्षाला चाळीस रुपये, आणि त्याला केलेल्या कामाची संपूर्ण रक्कम मिळण्यासाठी अडीच ते तीन वर्ष लागतात.
आता ठेकेदारांवर ही वेळ कशामुळे आली याचा आपण विचार केला आहेच, परंतु आपण यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणत्याही कामात जेव्हा ठेकेदाराला मिळतं तेव्हा त्याच्या हातात त्या कामाचे कार्यारंभ आदेश किंवा वर्क ऑर्डर मिळेपर्यंत त्याला सरकारी यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांना पंधरा टक्के रक्कम वाटावी लागते. त्यानंतर त्याला ते काम पूर्ण करावं लागतं. काम पूर्ण केल्यानंतर त्याला देयक टाकावं लागतं. म्हणजे ही पंधरा टक्के रक्कम आणि काम पूर्ण करण्याचा खर्च यासाठी तो बँकांकडून किंवा खाजगी सावकारांकडून उधार उसनवारी करतो, वेगवेगळ्या व्हेंडर्सकडून त्यांना उधारीवर ठेवतो आणि ती कामं पूर्ण करतो. हा सरकारी काम करत आहे, यामुळे सरकारी पैसे कुठे जाणार नाही या हिशोबानं वेगवेगळे त्याला मदत करणाऱ्या यंत्रणा किंवा एजन्सीही उधारीमध्ये काम करून देतात. मात्र आता गेल्या पाच वर्षापासून कंत्राटदारांना वेळेवर काम पैसे मिळत नाही आणि त्यामुळे या उधाऱ्या थकल्या आहेत. परिणाम असा झाला आहे की त्यांनी नवीन कामं घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांना उधारीमध्ये कुणी कामं करू देत नाही. म्हणजे या ठेकेदारांची पत पूर्णपणे घसरलेली आहे. याची सुरुवात तशी दोन हजार एकोणावीस पासून झाली. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर आमदारांना अधिकाधिक खुश करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने आमदारांना कमी रकमेमध्ये अधिक रकमेच्या प्रशासकीय मान्यता दिल्या. यामुळे ज्या रकमेतून शंभर रुपयाचं काम होणार होतं आणि त्याला पाच दहा रुपये मिळणार होते, तेथे त्याला पाचशे रुपयाचे त्याच निधीतून काम मंजूर होऊ लागली. म्हणजे तो त्याच्या मतदारांनाही मी कशी अधिक कामं केली असं दाखवू लागला आणि त्याच्या उत्पन्नातही भर पडली. यामुळे सार्वजनिक बांधकामाचा विभागाचं अनुकरण इतर विभागांनी करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये ग्रामविकास, जलसंधारण, नगरविकास या विभागांनीही निधीच्या अनेक पट रकमांची कामांना प्रशासकीय मान्यता देण्याचा पायंडा पाडला. या सर्वांचा एकत्रित परिणाम असा झाला आहे की राज्यातील चार लाख ठेकेदारांचे एकोणनव्वद हजार कोटी रुपयांचे बिल प्रलंबित आहेत. सध्या राज्याची अवस्था अशी आहे की लाडकी बहीण योजनेला शेहेचाळीस हजार कोटी रुपये वार्षिक खर्च आहे. हा खर्च भागवायचा कसा या, या विवंचनेमध्ये वित्त आणि नियोजन विभाग आहे. यामुळे त्यांनी प्रशा जिल्हा वार्षिक योजनांना कात्री लावण्यास सुरुवात केली आहे. त्याबरोबरच इतर अनेक सरकारी योजनांमध्ये कपात कशी करता येईल यावर त्यांचं लक्ष केंद्रित असताना या ठेकेदारांचे नव्वद हजार कोटी रुपयांची देयक कशी द्यायची असा मोठा प्रश्न राज्याच्या अनेक विभागांसमोर आहे. हा फक्त एकोणनव्वद हजार कोटींचा आकडा हा ठेकेदारांनी केलेल्या कामांचा आहे.
परंतु गेल्या एक दोन वर्षामध्ये मंजूर झालेली आणि अद्याप पूर्ण न झालेल्या कामांची देयक अजून या विभागांकडे यायची आहे. या सर्वांचा एकत्रित विचार केल्यास राज्य सरकार या ठेकेदारांची देयक कधी देऊ शकणार हा मोठा प्रश्न आहे. ही देयक द्यायची असेल तर राज्य सरकारला आता यापुढे किमान पुढची चार ते पाच वर्ष नवीन कामं मंजूर करता येणार नाहीत, तरच दरवर्षी बजेटमधून त्यांना प्रस्तावित केलेल्या रकमेतून या ठेकेदारांची देयकं दिली जातात. आता राज्याचा वित्त विभाग आणि संबंधित विभाग या संदर्भात काय नियोजन करतात, आमदारांच्या दबावाला बळी पडतात की राज्याला आर्थिक शिस्त लावतात, हे पुढच्या काळात दिसून येईलच. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.